आपल्या चेहऱ्यावर, स्किनवर एक प्रकारचा ग्लो यावा यासाठी खरं तर उपवास असतात. उपवासांच्या नंतर हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या पेशंटची संख्या जास्त असते. नमस्कार, मी doctor Varsha, doctor Varsha's fitness Mantra या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा जो विषय आहे तो म्हणजे आपण आता श्रावण महिना सुरू होत आहे आणि श्रावण महिना म्हणजे उपवासांचा महिना असं मानला जातो, कारण पूर्ण एक महिना उपवास धरले जातात. आणि मग ह्या उपवासांच्या दिवसामध्ये आपला आहार कसा असावा किंवा आपण वेट लॉस डाएट करताय, वेट लॉस जर्नीमध्ये आहात, मग आपला वेट लॉस असा छान व्हावं किंवा बरेचसे असे लोक असतात की त्यांना असं वाटत असतं की एक महिना उपवास केल्यानंतर माझा छान वेट लॉस होईल, पण असं होत नाही. बऱ्याच वेळा आपण पाहतो की एक महिना पूर्ण उपवास केला जातो, म्हणजे श्रावणातील असू द्या किंवा नवरात्रातील उपवास असू द्या, मग हे बरेच दिवसांचे उपवास असतात सलग, तर ते असे उपवास केले जातात. मग त्यामध्ये दोन उद्देश असतात, एकतर भावनिक उद्देश असतोच, त्याचबरोबर श्रद्धा असते आणि दुसरा म्हणजे आपलं वजन कमी झालं पाहिजे, हा पण एक उद्देश त्याच्यामध्ये असतो. आणि मग अशा वेळी जर वजन कमी झालं नाही, म्हणजे उपवासाच्या शेवटी आपण ज्यावेळेस वजन चेक करतो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की वजनाचा काटा कमी होण्याऐवजी तो वाढत गेला आहे, म्हणजे तीन चार किलो पाच किलो म्हटलं तरी वजन वाढत जातं. मग असं का होतं? हे होऊ नये किंवा आपला उपवास व्यवस्थित घडावा आणि त्याच्यामधनं आपल्याला एनर्जी यावी किंवा आपल्याला काहीतरी बेनिफिट्स व्हावं असं आपल्याला नेहमी वाटत असतं. मग ते वेट लॉसच्या स्वरूपात असतील तरी चालतील. मग असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमचा पूर्ण एक महिन्याचा उपवास असेल तर त्याच्यामध्ये आहार पण तसाच व्यवस्थित असला पाहिजे. आहाराचं नियोजन तुम्ही जर आजच केलं तर नक्कीच तुमचा एक महिना पूर्ण छान जाणार आहे आणि उपवासाचे जे काही फायदे आहेत म्हणजे तुमचं वजन कमी होणार आहे, तुमचे बॉडी डिटॉक्स होणार आहे आणि जो काही उपवासाचा उद्देश त्याच्यामागचा आहे की आपलं शरीर शुद्धी व्हावी किंवा आपल्या शरीरातले टॉक्सिन्स बाहेर यावेत आणि आपण शुद्ध व्हावं किंवा आपल्या चेहऱ्यावर, स्किनवर एक प्रकारचा ग्लो यावा यासाठी खरं तर उपवास असतात. पण बऱ्याचशा चुकीच्या आहारामुळं हे उद्देश साध्य होत नाही. तर नक्कीच आपण ह्या व्हिडिओमध्ये असेच आपला एक छान डाएट मी तुम्हाला सेट करून देणार आहे. तुम्ही जर तसा फॉलो केला तर पहा एक महिन्यात तुमचा खूप छान असा वेट लॉस झालेला असेल, त्याचबरोबर जे काही डिटॉक्सिफाय शरीर झालेलं असेल त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर, कांतीवर एक वेगळं तेज आलेलं दिसणार आहे. तर नक्कीच एक महिन्यानंतर मला कमेंट करून तुम्ही सांगणार आहात की याचे काय काय फायदे झालेत. तर मी या व्हिडिओमध्ये पूर्ण सकाळीपासून संध्याकाळपर्यंत एक महिना कसा डाएट घ्यायचा त्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी काही नियम तुम्हाला सांगणार आहे, ते तर तुम्ही फॉलो केले तर नक्कीच या पूर्ण एक महिन्याचा उपवास तुमचा छान जाणार आहे, हेल्दी असा उपवास घडणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटचे नियम नक्की फॉलो करा.
बरेच जण एक महिना उपवास करतात तर काही जण फक्त सोमवार म्हणजे श्रावणी सोमवार पकडतात. मग अशा वेळीसुद्धा तुम्ही हे डाएट फॉलो करू शकता. तर आता उपवास धरताना आपण काय करायचं आहे की दिवसाची सुरुवात ही आपण गरम पाण्याने करायची आहे. एक ग्लास गरम पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मध किंवा लिंबू हे असं न घालता, कारण मधाने सुद्धा तुमची शुगर वाढू शकते किंवा लिंबू जर सकाळी तुम्ही घेतलं पाण्यामध्ये तर एखाद्या वेळेस ॲसिडिटी वाढू शकते, कारण आपण दिवसभर उपवास करणार आहोत, त्याच्यामुळे शक्यतो हे टाळायचं आहे. त्याच्याऐवजी तुम्ही एक चमचा जिरे टाकू शकता. रात्रीच एक चमचा जिरे टाकून ते सकाळी थोडंसं गरम करायचं पाणी आणि ते पाणी घेऊ शकता किंवा एका दिवशी तुळशीचे पाणी टाकू शकता, पुदिन्याचे पाणी टाकू शकता. याच्यामुळे तुम्हाला काय होणार आहे की सकाळीच शरीर हायड्रेशनमध्ये राहणार आहे, डिहायड्रेशन दिवसभर वाटणार नाही. त्याचबरोबर आपले काही टॉक्सिन्स आहेत शरीरातले ते बाहेर पडायला सुद्धा मदत होणार आहे. त्याच्यामुळे दिवसाची सुरुवात याने करा. त्याच्यानंतर किमान अर्धा ते चाळीस मिनटं म्हणजे तीस ते चाळीस मिनटं व्यायाम करायचा आहे. हे कशासाठी करायचं की आपण दिवसभर जे काही कॅलरीज घेणार आहोत, उपवासाचे जे काही पदार्थ असतात ते जास्त कॅलरीचे असतात आणि मग कॅलरी वाढत जाणार आहेत आणि मग ह्या वाढलेल्या कॅलरी आहेत त्या थोड्याशा कमी करण्यासाठी आपण एक्सरसाइज करायची, म्हणजे ते बॅलन्समध्ये येणार आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस नाश्त्याची वेळ येते तर नाश्त्यामध्ये तुम्ही रात्रीच भिजत ठेवलेले काजू, बदाम, अक्रोड किंवा एक मूठभर काळे मनुके हे खाऊ शकता किंवा ते कच्चेही खाल्ले तरी चालू शकतात. त्याच्याबरोबर एखादा शेंगदाण्याचा लाडू खा एक किंवा राजगिऱ्याचा लाडू खा. फक्त आता काय करायचं आहे की लाडू गुळापासून तयार केलेला जरी असेल तरी कॅलरीज त्याच्यामध्ये तेवढ्याच असतात. त्याच्यामुळं शक्यतो तुम्ही जर सकाळी गुळाचा गोड पदार्थ एखादा खाल्ला, लाडू वगैरे, तर दिवसभरामध्ये कुठलाही गोड पदार्थ येणार नाही याच्याकडे लक्ष द्या. म्हणजे तुम्ही शेंगदाण्याचा लाडू सकाळी खाल्ला तर दिवसभरात गोड पदार्थ टाळायचा आहे. त्याच्यानंतर किंवा मग तुम्ही एक दिवस ते खा किंवा दुसऱ्या वेळेस तुम्ही दोन काळी खजूर खाऊ शकता किंवा फळं खाऊ शकता. फळंही आहेत बरेच प्रकारचे, जे काही सीजनल फळं आहेत ते शक्यतो खायचे आहेत. मग त्याच्यामध्ये डाळिंब मिळतात सध्या, पेरू आहे, केळीही खाऊ शकता तुम्ही. एखादा केळ खाल्लं तरी पण चालू शकतं, असं करू शकता. म्हणजे जे काही व्हिटॅमिन सीयुक्त जे फळं आहे, संत्री, मोसंबी हे जर मिळत असतील, अननस, तर ते पण खाऊ शकता. त्याच्यानंतर जेवणाच्या मध्ये म्हणजे ब्रेकफास्ट आणि लंच यामध्ये जी भूक लागते, बऱ्याच जणांना भूक लागते मध्ये, तर अशा वेळी आपण एक कप दुधामध्ये राजगिऱ्याच्या लाह्या टाकून घेऊ शकतो किंवा मग त्याच्यामध्ये एक ताक घेऊ शकता. एक ग्लास भरून जर तुम्ही पातळ असं ताक घेतलं तरी पण त्याचं त्याच्यामुळे पोट भरणार आहे. किंवा पनीर आहे, पनीर जर तुम्ही थोडेसे तव्यावर थोडेसे तिखट मीठ टाकून जर फ्राय केल्यासारखे केले एकदम कमी तुपामध्ये तर ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्याच्यामुळे सुद्धा तुमचं ती मधली भूक आहे ती भागणार आहे. त्याच्यानंतर आला जेवणा लंच टाईम, दुपारी साधारणतः एक ते दोन या दरम्यान तुम्ही लंच करू शकता. आता बरेच जण ह्या हा उपवास जो आहे तो दुपारी सोडतात, म्हणजे दुपारी उपवास सोडायचा आणि संध्याकाळी परत उपवासाचे पदार्थ खायचे असे करतात. आणि काही जण हा उपवास रात्री सोडतात. मग तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही तो कुठल्याही वेळेस जेवणाचा जेवण करू शकता.
तर मग जर तुम्ही दुपारी उपवास सोडत असाल तर किंवा रात्री करत असाल सोडत असाल तर त्यावेळेस आपण काय करायचं आहे की ज्वारी, बाजरी, नाचणी या तिन्हीपैकी कुठलीही एक भाकरी खायची आहे किंवा मिक्स धान्यांची भाकरीसुद्धा करू शकता. त्याचबरोबर भाजी आहे, भरपूर भाक प्रमाणात भाजी घ्यायची आहे, सलाड घ्यायचं आहे, एक वाटी घट्ट वरण घ्यायचं आहे किंवा वरण एका दिवशी नाही घेतलं तर एक वाटी दही घ्यायचं आहे किंवा मग जेवणाच्या आधी एक ग्लास भरून ताक घ्यायचं आहे. हे जर तुम्ही असं घेतलं आणि भरपूर सलाड जर तुम्ही घेतलं तर नक्कीच तुमचं पोट भरणार आहे आणि भाकरीचं प्रमाण कमी होणार आहे खाण्यामध्ये. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही कॅलरीज कमी घेऊ शकता. दुपारच्या जेवणामध्ये वेगवेगळ्या उसळीसुद्धा आपण घेऊ शकतो. फक्त उसळी खाताना थोड्याशा वाफळून किंवा चांगल्या प्रकारे शिजवूनच घ्यायच्या आहेत, कारण या दिवसामध्ये पोटाचे विकार होत असतात, पचनाचा त्रास होतो. मग अशा वेळी आपल्याला हा त्रास होऊ नये यासाठी ह्या ज्या उसळी त्या आहे चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर एक चार ते पाच या दरम्यान आपल्याला परत भूक लागते. मग अशा वेळी आपण काय काय घेऊ शकतो तर यावेळेस आपण एक ग्लास भरून पातळ ताक घेऊ शकतो. आता ताक तेच तेच ताक पिऊन कधी कधी कंटाळा येतो, तर ताक ताकाच्या वेगवेगळ्या रेसिपी आपल्याला जर आपण केल्या म्हणजे वेगवेगळे पदार्थ त्याच्यामध्ये टाकून तर थोडीशी विविधता येते आणि आपल्याला ते बोरिंग होत नाही. तर या रेसिपीज तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्ही खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर जर क्लिक केलं, माझा चॅनल सबस्क्राईब केला तर नक्कीच मी जे ताकाविषयी व्हिडिओ टाकलेले आहेत ते तुम्हाला दिसतील आणि त्याच्यातल्या छान रेसिपीज, खूप साध्या सोप्या रेसिपी आहे पण त्याच्यामुळे एक वेगळेपणा येतो ताकाला आणि आपल्याला प्यायला ते छान वाटतात. तर नक्की ते तुम्ही पाहू शकता तो व्हिडिओ आणि तशा पद्धतीने ताक बनवू शकता. त्याचबरोबर एक कप दुधामध्ये राजगिऱ्याच्या लाह्या घेऊ शकता किंवा एखादं फळ घेऊ शकता, हे असं घ्यायचं आहे किंवा ग्रीन टीही चालू शकतो. शक्यतो चहा कॉफी टाळायचा आहे. पूर्ण उपवासामध्ये बऱ्याच वेळा चहा कॉफीचं प्रमाण जास्त होतं आणि त्याच्यामुळेच आपल्या शरीरातलं टॅनिन वाढून किंवा शुगर लेवल वाढून आपल्याला आपल्या शरीरातले टॉक्सिन्स वाढायला ते कारणीभूत ठरतं. त्याच्यामुळे शक्यतो चहा कॉफी टाळलेली चांगली. जर तुम्ही दुपारी उपवास सोडलेला असेल तर रात्री फराळ करताना थोडंसं लवकर करायचं आहे, साधारणतः साडेसहा ते सातच्या दरम्यान किंवा जास्तीत जास्त साडेसातपर्यंत तुम्ही फराळ जर केला तर तो योग्य ठरू शकतो. मग त्याच्यामध्ये तुम्ही शिंगाड्याच्या पिठाचे थालीपीठ करू शकता, त्याची भाकरी करू शकता आणि जी चालणारी भाजी आहे त्याच्याबरोबर खाऊ शकता. दुधी भोपळा आहे किंवा जे काही उपवासाला चालणाऱ्या भाजल्या भाज्या असतात त्याच्याबरोबर ती भाकरी खाऊ शकता. त्याचबरोबर भरपूर सलाड घ्या. दिवसभरामध्ये जर तुम्ही शेंगदाण्याचा एकही पदार्थ खाल्लेला नसेल तर शेंगदाण्याचं पिठलं जे पातळ पिठलं तयार करतात तर ते सुद्धा घेऊ शकता. फक्त प्रमाण थोडंसं घ्यायचं आहे, कारण शेंगदाण्यामध्ये भरपूर कॅलरीज असल्यामुळं परत ते वेट गेनसाठी कारणीभूत ठरू शकतं. आणि शक्यतो गोड पदार्थ टाळा. म्हणजे आपण जे रताळे आहेत रताळ्यांचे पण गोड काप करतो, काप करून त्याच्यामध्ये साखर किंवा गूळ टाकून जे करतो तर ते टाळलं गेलं पाहिजे. रताळे पण खाऊ शकता तुम्ही, पण ते उकळून तसेच घ्या किंवा मग त्याच्यामध्ये थोडंसं तिखट मीठ टाकून ते रताळाचे किस करून ते पण घेऊ शकता. शक्यतो गोड खाणं टाळलं पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण दिवसाचा डाएट हा करू शकता. आणि त्याच्यामध्ये जे पाळायचे नियम आहेत त्याच्यामध्ये मी सगळ्यात आधी सांगाल की तळलेलं ती की जे काही तुपकट, तेलकट वेपर्स असतात, बटाट्याचे वेपर्स, केळीचे वेपर्स किंवा वेगवेगळे पदार्थ. आता बऱ्याच वेळा उपवासासाठी आपण म्हणजे समोसे करणं, उपवासाचे उपवासाचे अप्पे असे बरेच पदार्थ करत असतो किंवा साबुदाणा वडे आहेत. तर शक्यतो हे सगळे पदार्थ हे टाळले पाहिजे. तुम्ही एक एखाद्या महिन्यामधनं एक किंवा दोन वेळा चेंज म्हणून ते घेऊ शकता, पण ज्या दिवशी असे पदार्थ तुम्ही घेताल त्या दिवशी इतर भुकेच्या वेळेस तुम्ही फक्त एक ग्लास भरून ताक पिलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवलं पाहिजे, तरच तुमचे त्या कॅलरी मॅनेजमेंट होऊ शकतं. आणि शक्यतो हे टाळा. त्याचबरोबर खिचडी, साबुदाणा खिचडी सगळ्यांचीच आवडती आहे. उपवास म्हणला की हे येतच, पण शक्यतो खिचडी खाणं टाळा. खिचडीमध्ये असे काही घटक आहेत की जे ज्याच्यामध्ये पौष्टिक घटक खूप थोडे आहेत, पण ते आपल्या शरीराला किंवा आपल्या पोटाला बाधक ठरतात, व्यवस्थित पचन होत नाही. कारण आम्ही पाहतो की ज्यावेळेस असे मोठे उपवास असतात किंवा महाशिवरात्रीचा उपवास असतो ज्यामध्ये दिवसभर उपवास करायचा असतो, उपवास सोडायचा नसतो, तर अशा उपवासांच्या नंतर हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या पेशंटची संख्या जास्त असते. जास्त करून अपचनाचे त्रास, गॅसेस झालेले असतात, उलटी, जुलाब असे पेशंट खूप जास्त येतात. याचं कारण हेच आहे की यामध्ये खिचडी जास्त खाण्यात येते, साबुदाण्याची खिचडी खाण्यात येते आणि त्याच्यामुळं हे त्रास होतात, व्यवस्थित ते पचन होत नाही आणि पुढं मूळव्याधासारखे सुद्धा त्रास जाणवू लागतात. त्याच्यामुळे आपल्याला कुठलाही त्रास होऊ द्यायचा नसेल आणि हा उपवास छान आपला जावा असं वाटत असेल तर नक्की साबुदाणा खिचडी पूर्णपणे टाळायची आहे. आणि सगळ्यात उत्तम आहार कुठला आहे तर उपवासामध्ये भगर. पण या उपवासामध्ये बरेच जण म्हणतात की भगर चालत नाही. का चालत नाही हे मला पण नाही सांगता यायचं, पण ज्यांच्या इथं चालती त्यांनी शक्यतो भगर याचा उपयोग करा. खूप गुणकारी अशी ही भगर असते. खरं तर भगर या विषयावर एक सेपरेट व्हिडिओ बनवला जाऊ शकतो, एवढे गुणधर्म, चांगले गुणधर्म त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे ज्यांना शक्य आहे, ज्यांच्या प्रथेनुसार जे चाल जर चालत असेल भगर तर नक्कीच भगरेचा वापर करा. दिवसामधनं तुम्ही एक वेळेस रोज म्हटलं तरी भगर खाऊ शकता, त्याचे फायदेच होणार आहेत. आणि नक्कीच हे सगळं करताना एक लक्षात ठेवायचं आहे की आपण जो उपवास करतो आहे, उपवासानंतर आपल्याला एक महिन्याच्या उपवासानंतर असं वाटलं पाहिजे की आपल्या चेहऱ्यावर एक तेज आलं पाहिजे किंवा ते धार्मिक स्वरूपाचं पण असू शकतं. आपण एक महिनाभर देवाची पूजा केलेली आहे, देवासाठी उपवास केलेला आहे, हे तर असतंच, पण त्याचबरोबर आपल्या पूर्ण एक महिन्याच्या आहारामुळं आपल्या शरीरातले टॉक्सिन्स हे बाहेर पडले पाहिजेत आणि एक सतेज नितळ असं ते तेज आहे ते स्किनवर आपल्या दिसलं पाहिजे, ग्लो एक आला पाहिजे. असं जर झालं तरच तुमचा उपवास तुम्ही योग्य प्रकारे केला आहे असं म्हणता येईल. तर नक्कीच मी हा जो डाएट दिलेला आहे तर त्याचं एक मॅनेजमेंट करून किंवा एक टाईम टेबलच तयार करून घ्या. एक दहा मिनटंच लागतील यासाठी. आणि जर असं केलं तर नक्कीच हा उपवास तुमचा खूप आरोग्यदायी, हेल्दी असा जाणार आहे आणि त्याचे खूप छान फायदे तुम्हाला नंतर दिसणार आहेत. तर नक्कीच हा डाएट फॉलो करा आणि एक महिन्यानंतर मला नक्की कमेंटद्वारे कळवा की तुम्ही हा डाएट फॉलो केल्यानंतर तुमच्यामध्ये काय चेंजेस झाले.
तर नक्कीच खूप फायदे होतील. <clears throat> मी सुद्धा उपवास धरते, फक्त एक महिना उपवास धरणं मला शक्य होत नाही, तर मी श्रावणी सोमवार फक्त धरत असते आणि मी पण असा चार्ट तयार केलेला आहे आणि तो मी फॉलो करणार आहे. खिचडी अजिबात खाणार नाही, आवडती तरीही, गोड पण टाळणार आहे आणि मी पण माझे काय मला त्याच्यापासून बेनिफिट झाले हे आपण नंतर बोलणारच आहोत. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.